नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. सोळा ऑगस्ट प्रोमोमध्ये चारुहास आता खूप अपसेट होतो. तो दिव्याईसमोर जातो आणि म्हणतो, दिव्याई, मला तुझ्याशी शेवटचं बोलायचं आहे. चारूची उणीव मला प्रत्येक क्षणी भासते. ते एका स्त्रीवर मी मनापासून प्रेम केलं आणि तिला माझ्यापासून तू एवढं लवकर दूर नेलंस. त्या दिवसापासून मला प्रत्येक दिवसाचं ओझं वाटतंय. मला असं वाटतं मला आता जगण्याचा अधिकारच नाही आहे. तो आता वर निघून जातो आणि तेवढ्यात दारात अक्षरा आणि चारुलता येतात. आता चारुलता घर बघते आणि वेगळ्याच दुनियेत जाते. आता चारू आज स्वतःचं जीवन संपवण्यासाठी गोळ्या हातात घेतो आणि तेवढ्यात चारुलता उंबरठ्यावरचं माप ओलांडते. ते बघून अक्षराला खूप आनंद होतो. चारुलता आत येते आणि शॉकच होऊन जाते, कारण तिला सगळंच ओळखीचं वाटायला लागतं. अक्षरा मनात म्हणते, बाबांना खूप आनंद होणार, मला आता खात्री पडली ह्याच चारुलता मॅडम आहेत. आता चारू आज गोळ्या खातो की त्या पहिले चारुलता त्याच्यासमोर येते. हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.